हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथे गेल्या 4 वर्षापासून मंजूर असणाऱ्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीचं बांधकाम जवळजवळ 4 कोटी रुपये खर्च करून पूर्ण करण्यात आलं आहे. परिणामी राजकीय षडयंत्र व गटातटाच्या राजकारणात सदर इमारतीचं उद्घाटन रखडल्यामुळं 4 कोटीचं आरोग्य केंद्र धूळखात पडलं असल्याची सध्या चर्चा कुंभोज परिसरात जोर धरत असून इमारतीचं बांधकाम पूर्ण होऊनही सदर इमारत अद्याप शासनाच्या ताब्यात का घेण्यात आली नाही, त्या ठिकाणी अजूनही प्राथमिक आरोग्य केंद्र चालू का करण्यात आलं नाही, असा सवाल उपस्थित होतो आहे. दरम्यान कोट्यवधी रुपये खर्च करून बांधण्यात आलेल्या आरोग्य केंद्राच्या इमारतीची अत्यंत दुरावस्था झाली असून सदर या आरोग्य केंद्राच्या इमारतीचा गैरवापर होत असल्याचं चित्र दिसतंय. परिणामी शासनानं याकडे दुर्लक्ष केल्यास कोट्यवधी रुपये खर्चून बांधण्यात आलेल्या इमारतीचं पुढं काय होणार अशी अवस्था निर्माण झाली असून सध्या आरोग्य केंद्रात आवश्यक असणारे आरोग्य कर्मचारी, डॉक्टर्स यांची कमतरता असून नवीन आरोग्य केंद्राचं उद्घाटन लवकरात लवकर करण्याची मागणी परिसरातील नागरिकांच्यामधून होत असून सदर दवाखाना गावात असूनही अनेक नागरिकांचे किरकोळ बाबीसाठी जीव गेल्यानं नागरिकांच्यामधून तीव्र संताप व्यक्त होतो आहे. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.